नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील पोशीर ग्रामपंचायतमधील चिंचवाडीमध्ये तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास फिर्यादी योगेश विठ्ठल पारदी यांचे चिंचवाडी येथील घराला लागून असलेल्या गोठ्यामधून दोन बैलांची चोरी झाली होती. या गुन्ह्याची नोंद होताच गुन्ह्याचा तपास नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी योग्य त्या तपासण्यास सूचना व मार्गदर्शन करून पोलीस नायक कोंडार यांनी डीबी पथकाच्या मदतीने गोपनीय बातमीदारामार्फत व तांत्रिक तपासाच्या आधारे सदरचा गुन्हा उघडकीस आणून गुन्ह्यातील आरोपी इम्रान अहमद शेख वय सव्वीस वर्ष, इम्तियाज इलियास शेख वय बत्तीस वर्ष हे राहणार रेतीबंदर तसेच इस्तियाज इलियास शेख राहणार कोनगाव या दोघांना तीन ऑक्टोबर रोजी ताब्यात घेतले. या दोघांनी चोरीची कबुली दिली असून त्यांनी हा दोन्ही बैल वसीम कुरेशी राहणार मुंब्रा याला दिले होते आहेत. त्याचा शोध नेरळ पोलीस घेत असून इम्रान शेख आणि इम्तियाज शेख या दोघांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी यांनी गुन्ह्यातील गोवंशीय जनावरांची चोरी करताना वापरलेले मारुती सुझुकी कंपनीचे ग्रे कलरची कार तसंच चोरीस गेलेले गोवंशीय जनावरांची आरोपी यांनी विक्री करून मिळवलेली तीस हजार रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. तरी अशाच प्रकारे नेरळ पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणून गुन्हा करताना वापरलेली कार व आरोपित यांची गुरे चोरून ती विकून मिळवलेले पैसे हस्तगत करून प्रशंसनीय कामगिरी केलेली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.